श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांनी महत्त्वाचे आणि प्रभावशाली आपल्या जीवनातील जे मुके प्राणी आहेत, कुत्रा, त्याला रोज एक जरी पोळी भाकरी खायला घातली तर काय फायदे होतात असे 8 फायदे आपल्याला सांगितले आहेत. तर हे उपाय फायदे खूप साधे सोपे वाटतात, पण एखाद्या प्राण्यांना फक्त भाकरी टाकल्याने आपल्याला एवढा फायदा होतो का? तर श्रद्धेने केलेली कुठलीही गोष्ट तो भोळा भंडारी नक्की साध्य करत असतो. त्या देवावर विश्वास ठेवून आणि मनावर विश्वास ठेवून आपल्याला हे फायदे करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला कुत्रा पाळलाच पाहिजे असं काही नाही, पण जे काही भटकणारे आजूबाजूला फिरणारे कुत्रे असतात त्यांना जरी आपण रोज एक भाकरी एक पोळी टाकली तरीही आपली इच्छा लवकर पूर्ण होते. भगवान शिव सांगतात की जर एखाद्या माणसाला कुत्र्याला अन्न खायला द्यायचे हे 8 फायदे माहीत असतील तर तो कधीही दुःखी होणार नाही. कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे काय फळ मिळते हे भगवान शिवशंकरांनी सांगितले आहे. एकेकाळी भगवान शिव कैलासावर पार्वतीबरोबर बसले होते, तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवांना विचारले, स्वामी, मला हे जाणून घ्यायचे आहे की कुत्र्याला अन्न खायला दिल्याने माणसाला काय फळ मिळते? तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, कुत्र्याला अन्न खाऊ घातल्याने माणसाला हे 8 फायदे होतात आणि जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला या फायद्याबद्दल माहिती होते तेव्हा त्याचे जीवन धन्य होते आणि त्याला आयुष्यात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. जो कोणी पृथ्वीवर कुत्र्याला अन्न खायला देतो त्याला 8 लाभ होतात आणि त्याला मृत्यूनंतरही मोक्ष प्राप्त होतो. भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मनुष्याने कुत्र्याला अन्न खाऊ घातले तर त्याचे फायदे काय आहेत, तसेच कुत्र्याला अन्न कसे खायला द्यावे. माणसाला माहीत नाही की जेव्हा घरी भाकरी पोळी बनते तेव्हा पहिली पोळी ही गाईची असते आणि शेवटची पोळी कुत्र्याची असते. भगवान शिवशंकर म्हणाले, हे देवी माता पार्वती, आपण असा कायदा केला होता, पण देवाने बनवलेला नियम विसरून माणूस पुढची आणि मागची पोळी स्वतः खातो. याच कुत्र्याच्या जीवावर विपरीत परिणाम भोगावे लागतात. त्यालाही माहीत नाही की कुत्र्याला पोळी अन्न खायला दिल्याने माणसाच्या जीवनातील ग्रहांची वाईट परिणामही दूर होतात. भगवान शिव अजून म्हणाले, हे पार्वती, कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घालण्याचा शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवांना मुके प्राणी अतिप्रिय आहेत.
जे काही शनिदोष आहे ते शनिदोष नष्ट होतात. शनिदेव आशीर्वाद देतात आणि प्रसन्नही होतात. चला तर मग बघूयात ते 8 फायदे. नंबर 1, पार्वती कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घालण्याचा पहिला फायदा काय आहे तर जेव्हा शनिग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा प्रत्येक मनुष्याचा नाश होतो. माणसाची महादशा सुरू झाली की केलेली कामे आपोआपच बिघडू लागतात. केलेल्या कुठल्याही कामात यश मिळत नाही आणि ती व्यक्ती आर्थिक संकटाला बळी पडते. अशा परिस्थितीत जर त्या कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घातली तर त्यामुळे त्याच्यावरील शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि त्याची सर्व कामे व्हायला चालू होतात. नंबर 2, कुत्र्याला भाकरी पोळी खायला देण्याचा दुसरा फायदा म्हणजे तुमचे नशीब तुमच्या बाजूने होते. तुम्ही ठरवलेल्या कामात यश मिळतेच मिळते, पण जे काही तुम्ही महत्त्वाचे काम करणार आहात ते पूर्णत्वास येते. तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती लवकर नष्ट होऊन घरात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, शक्ती निर्माण होते, घरातील वातावरण सुखमय होते. नंबर 3, कुत्र्याला खाऊ घालण्याचा तिसरा फायदा म्हणजे माता लक्ष्मी आनंदी होते. त्यामुळे माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात वास करते, नांदते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी राहतो आणि तुमच्या घरात धनसंपत्तीची कधीच कमतरता भासत नाही. नंबर 4, कुत्र्याला खायला देण्याचा चौथा फायदा आहे तो म्हणजे तुमच्यावर कोणतेही कर्ज असेल तर त्या असलेल्या कर्जातूनही तुमची हळूहळू सुटका होते, मिळते. तसेच तुम्हाला परत परत कर्ज घ्यायची गरज पडत नाही. त्या कर्जातून तुम्ही मुक्त मिळतेच. नंबर 5, कुत्र्याला भाकरी खायला देण्याचा पाचवा फायदा म्हणजे सकाळी संध्याकाळी कुत्र्याला खायला दिल्याने तुमचा व्यापार व्यवसाय चांगला चालतो. व्यापारात व्यवसायात जास्तीचा नफा होतो, फायदा होतो. नंबर 6, कुत्र्याला खायला देण्याचा सहावा फायदा म्हणजे तुमचे आयुष्य वाढते, दीर्घायुष्य लाभते, आयुष्यातील अडथळे कमी होतात, सुखमय आयुष्य होतं आणि अडकलेले पैसे परत मिळतात. जे काही तुमचे येणे आहे ते लवकर येते. नंबर 7, कुत्र्याला खायला देण्याचा सातवा फायदा की तुमचे आरोग्य चांगले राहते, मानसिक त्रासातून मुक्तता मिळते. त्यामुळे जर तुमचे आरोग्य सर्वात चांगले राहते आणि मानसिकदृष्ट्या मजबूत राहते, तुमचे मन नेहमी उत्साही राहते आणि तुमच्या मनात चांगले विचार येतात. नंबर 8, कुत्र्याला खाऊ घालण्याचा आठवा फायदा आहे तो म्हणजे प्रत्येक देवाला प्राणी हे अतिप्रिय असतात, मात्र शनिदेवाला मुके प्राणी अतिप्रिय आहेत. मुक्या प्राण्यांची सेवा केली तर शनिदेव लवकर प्रसन्न होतात. तसेच प्रत्येक देव तुमच्यावर प्रसन्न राहतो, कारण देव सर्व प्राण्या मात्र्यांची काळजी घेतात आणि जो सर्व प्राणी मात्रावर दया करतो त्याच्यावर देव नेहमी प्रसन्न असतो. देवाचे आशीर्वाद सदैव त्या कुटुंबावर राहतात. त्यामुळे कुत्र्याला अन्न खायला देताना मनापासून द्या. तर अशा प्रकारे भगवान शिव माता पार्वतीला कुत्र्याला खाऊ घालण्याचे 8 फायदे सांगतात. जो कोणी कुत्र्याला अन्न खायला देतो तर त्यालाही 8 फायदे नक्कीच मिळतात असे शिवपुराण कथेत स्वतः पंडित मिश्राजी महाराज म्हटलेच आहेत, पण स्वतः महादेवांनी हे म्हटले आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की टाईप करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि लाईक करून आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. हर हर महादेव. धन्यवाद.